रवी अमळनेरहून धुळ्याकडे जात होता. नवलनगरच्या पुढे नवनाथांच्या मंदिराजवळ त्याला एक विचित्र परिचय दिसला. धोती घातलेला तो युवक गाडीच्या वेगाशी जणू समांतर धावत असल्यासारखा भासत होता. रवीच्या मनात शंका तरळली, पण त्याने ते दुर्लक्षित करून प्रवास चालू ठेवला. धुळ्याला बहिणीकडे रात्रभर राहून दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासात पुन्हा तोच परिचय त्याला दिसला. रवी आता घाबरू लागला. हे मानव नव्हते, तर काहीतरी वेगळंच होतं. जसा तो जानवा गावाजवळ पोहोचला, तसा भवानी मातेचे मंदिर दिसले. रवीने भक्तिभावाने भवानी मातेचे दर्शन घेतले. दर्शन संपताच तो परिचय अचानक हवेत विरून गेला. रवीला तेव्हा जाणवलं, तो परिचय म्हणजे भूतच होतं, पण भवानी मातेच्या दर्शनाने त्याची छाया नष्ट झाली होती. गावी परतल्यावर रवीने आईला हा अनुभव सांगितला. बातमी गावघर पसरली आणि लोक म्हणू लागले, भवानी मातेच्या दर्शनानेच रवीला त्या भूताच्या छायेतून मुक्ती मिळाली.